नमस्कार मित्रांनो, आज मी आपल्या या वसुंधरा सभागृहामध्ये जिथे बसून बोलतोय, बरोबर 65 वर्षापूर्वी कर्मयोगी बाबांनी याच ठिकाणी आपल्या सहकार्यासह छत्रपती शिवाजी हायस्कूल या शाळेची स्थापनेसह संस्थेची स्थापना केली होती. गेल्या 65 वर्षामध्ये या संस्थेनं अनेक स्थित्यंतरं बघितली. शाळेसह पर्यावरण, कला, क्रीडा, कृषी आणि पाणलोट क्षेत्र विकास यासह अनेक क्षेत्रामध्ये संस्थेने आपलं काम केलं. एक मोठा परिणामकारक असा एक ठसा समाज मानसावर उमटवलेला आहे. या सर्व स्थित्यंतराचा मूक साक्षीदार आज मी जिथे बसून बोलतोय याच्या मागं असलेलं वडाचं झाड या सर्व स्थित्यंतराचा एक मूक साक्षीदार आहे. गेल्या 65 वर्षामध्ये हजारो विद्यार्थी आपले बाहेर पडलेत आणि त्यांनी समाजामध्ये विविध क्षेत्रात आपलं काम चालू ठेवलेलं आहे. हे हजारो विद्यार्थी आज आपल्या दरवर्षी आपापल्या भागामध्ये स्नेहमिलन या नावाखाली आपल्या त्या आपापल्या वर्षाचं ते स्नेहमिलन असा कार्यक्रम घेतात माजी विद्यार्थ्यांचं. आणि या अशा स्नेहमिलनाच्या मधूनच एका मोठ्या शारदा संगम या भव्य संकल्पनेचा जन्म झाला. 2025 साली संस्थेचे संस्थापक कर्मयोगी बाबांचं जन्मशताब्दी वर्ष आपण साजरं करतोय. या जन्मशताब्दी वर्षाच्या पूर्वसंध्येला शारदा संगम सारख्या अभूतपूर्व संकल्पनेची स्थापना व्हावी ह्याचा मला खूप मोठा विलक्षण आनंद होतो. संस्थेतल्या विविध ज्या रोज या दैनंदिन ॲक्टिव्हिटीज होतात, मग काही कार्यक्रम होतात, याविषयी आपल्याला शारदा संगममधून आपल्याला अपडेट्स कळत राहतील. सातत्यानं आपण ह्या आभासी पद्धतीने तर भेटत राहू या WhatsApp ग्रुपवर. याशिवाय या शारदानगरच्या परिसरामध्ये चैतन्यमय भूमीमध्ये वर्षातून एकदा आपण किंवा आपल्या सवडीने आपण येत राहावं यासाठी मी आपल्याला आवाहन करतो. धन्यवाद.